शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना आपण काबाड कष्ट करून आपल्या शेतीमध्ये चांगलं उत्पन्न व्हावं म्हणून प्रयत्न करत असतो. प्रत्येक शेतकऱ्याची ही अपेक्षा असते की आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न झालं पाहिजे. पण आता याच्यात बी एक भानगडी, आता जे काही सोयाबीन खरेदी चालू आहे याला सुद्धा मर्यादा घालण्यात आली आहेत. आता जे नाफेडचे केंद्र सुरू झाले आहेत 15 तारखेपासून, तर या माध्यमातून शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन आहे ते हमी भावामध्ये खरेदी केल्या जाणार आहे. आता मला एक सांगा की बरेचसे शेतकरी असे असतात की चांगली मेहनत, मग खतं असतील, बी बियाण्यासाठी चांगलं बियाणं, त्यानंतर त्याला चांगल्या फवारण्या, म्हणजे चांगली सोय घ्यायची, चांगली काळजी घ्यायची, आपल्या शेतीचं चांगलं उत्पन्न वाढवायचं आणि त्यासाठी ज्या काही शेतकऱ्यांनी चांगली मेहनत घेतली त्या शेतकऱ्यांना हे सोयाबीन जर हमी भावात विकायचं असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्याला किती उत्पन्नाची मर्यादा आहे, म्हणजे खरेदी करण्यासाठी, म्हणजे त्याला किती विकता येणार आहे याच्यासाठी सुद्धा मर्यादा घातलेली आहे. म्हणजे आता नाफेडमध्ये जी काही खरेदी होणार आहे तर त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळ्या मर्यादा आहेत आणि त्या मर्यादेनुसारच त्या शेतकऱ्यांना ते सोयाबीन विक्री करता येणार आहे. आता याच्यात एक दुसरा मुद्दा आहे की यामध्ये काही व्यापारी शेतकऱ्यांचं खरेदी करून ते नाफेडद्वारे विकतील असं असू शकतं, पण एक बरेचसे शेतकरी असे आहेत की ते आता नाफेडवर नोंदणी करून हे सोयाबीन विक्रीला आणतात आणि जर त्यांच्यासाठी मर्यादा असतील मग त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांनी जो शेतीसाठी खर्च केलाय त्याचा काय उपयोग, असा सुद्धा एक प्रश्न पडतो. आणि त्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यांना हेक्टरी सोयाबीनची किती मर्यादा आहे नाफेड केंद्रावर विकण्यासाठी ते आज आपण बघणार आहोत. आता हे नाफेडचं केंद्र 15 नोव्हेंबर पासून सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये राष्ट्रीय कृषी सहकारी संस्था म्हणजे पणन नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ म्हणजे NCCF हमी भावानं खरेदी करणार आहे. आणि या दोन संस्थांसाठी मंडळ मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या संस्था खरेदी करणार आहेत. आणि या हमी भावानं खरेदी करण्यासाठी यांना मर्यादा आहेत की त्या शेतकऱ्यांनी हेक्टरी किती उत्पादन त्या जिल्ह्यात असलं पाहिजे. त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरसाठी हेक्टरी मर्यादा आहे 11 क्विंटल 70 किलो, म्हणजे त्या शेतकऱ्याचं सातबारावर जी नोंद असेल किती हेक्टरचा पेरा आहे त्यानुसार एका हेक्टरसाठी 11.70 किलोचीच फक्त मर्यादा आहे. जालना जिल्ह्यासाठी 15 क्विंटलची मर्यादा आहे.
परभणी जिल्ह्यासाठी 13 क्विंटल 30 किलोची मर्यादा आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी 14 क्विंटलची मर्यादा आहे. नांदेड जिल्ह्यासाठी 13.50 किलोची मर्यादा आहे. लातूर जिल्ह्यासाठी 20 क्विंटल 10 किलोची मर्यादा आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी 17 क्विंटलची मर्यादा आहे. बीड जिल्ह्यासाठी 17 क्विंटल 50 किलोची मर्यादा आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी 15 क्विंटल 10 किलोची मर्यादा आहे. अकोला जिल्ह्यासाठी 14 क्विंटल 50 किलोची मर्यादा आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यासाठी 17 क्विंटल 10 किलोची मर्यादा, यवतमाळ जिल्ह्यासाठी 14 क्विंटल 30 किलोची मर्यादा, वर्धा जिल्ह्यासाठी 15 क्विंटल 52 किलोची मर्यादा, नागपूर जिल्ह्यासाठी तर सर्वात कमी म्हणजे 7 क्विंटल 50 किलोचीच मर्यादा आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यासाठी 10 क्विंटल 75 किलोची मर्यादा, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यासाठी 15 क्विंटलची मर्यादा आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी 7 क्विंटल 21 किलोची मर्यादा, नाशिक जिल्ह्यासाठी 15 क्विंटलची मर्यादा, धुळे जिल्ह्यासाठी 16 क्विंटल 50 किलोची मर्यादा, नंदुरबार जिल्ह्यासाठी 12 क्विंटल 47 किलोची मर्यादा, जळगाव जिल्ह्यासाठी 17 क्विंटलची मर्यादा, अहिल्यानगरसाठी 14 क्विंटल 50 किलोची मर्यादा, पुणे जिल्ह्यासाठी 23 क्विंटल 50 किलोची मर्यादा, सोलापूर जिल्ह्यासाठी 15 क्विंटलची मर्यादा, सातारा जिल्ह्यासाठी 22 क्विंटलची मर्यादा, सांगली जिल्ह्यासाठी 23 क्विंटल 35 किलोची मर्यादा आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी 24 क्विंटल 50 किलोची मर्यादा, म्हणजे सर्वात जास्त कोल्हापूर जिल्ह्यासाठी. आता मित्रांनो, आता मला तर यामध्ये दिसतंय हे जे काही जास्त मर्यादा दिलेले जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन अल्प स्वरूपात म्हणजे अल्प प्रमाणात घेतल्या जात आहे असं मला तरी वाटतंय. आणि ज्या जिल्ह्यामध्ये मर्यादा कमी दिलेली आहे त्या जिल्ह्यामध्ये उत्पादन जास्त घेतल्या जात आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी जर चांगली मेहनत करून, आपले कष्ट करून, खर्च करून त्या शेतीसाठी जी काही मेहनत घेतली त्या पिकासाठी आणि त्या पिकाला विकण्यासाठी मर्यादा असेल, मग ज्या शेतकऱ्यांनी जास्त उत्पादन घेतलेलं असेल म्हणजे उर्वरित जे काही सोयाबीन त्या शेतकऱ्यांचं असेल त्यांना ते मार्केटला विकावं लागणार आणि कमी भावात विकावं लागणार. मग जो काही हमी भाव शासनातर्फे दिला जातो त्याचा शेतकऱ्यांसाठी काय उपयोग? म्हणजे ते शेतकरी मेहनत करून ते खरेदी किती करायचे हमी भावामध्ये हे जर सरकार ठरवणार असेल तर मग त्या शेतकऱ्यांची जी काही केलेली मेहनत आहे ती या माध्यमातून वाया जाणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा की त्यांना सुद्धा माहीत झालं पाहिजे की आपलं हेक्टरी किती सोयाबीन खरेदी केला जाणार आहे. धन्यवाद.